एम पी एस सी चा घोळ मिटता मिटत नाहीये राज्यातील कृषी पदवीधर असलेल्या विद्यार्थ्यांच्या दोनशे अठ्ठावन्न जागा भरण्यात याव्या या मागणीसाठी खरं तर हे सगळे विद्यार्थी आज पुण्यामध्ये एकवटलेले आहेत नेमक्या त्यांच्या मागण्या काय आहेत आणि तुम्ही सगळे एकवटले आहात तर काय मागणी आहे तुमची सगळ्यांची तुम्ही एकत्र आहे सर तारांकित प्रश्नांना मंत्रीमोदयानं उत्तर देताना सांगितलं आहे मान्य मुंडे साहेबांनी की दोनशे अठ्ठावन्न जागा ज्या ॲग्रीच्या आहे क्लास वन क्लास टू पोस्टसाठी ह्या आम्ही भरू शासन तत्पर आहेत आयोगसुद्धा देखील तत्पर आहेत आणि ह्या सगळ्या गोष्टीचा आम्ही सहा महिन्यापासून पाठपुरावा करतोय तर मान्य अभिमन्यू पवार सरांनी भरपूर साऱ्या याच्यात आम्हाला मदत केली नव्वद टक्के काम झालेलं आहे फक्त दहा पाच दहा टक्क्यावर येऊन ठेपलेलं आहे तर आम्हाला शासनाला विनंती आहे जशी बहीण तुमची झाली लाडकी तशी ॲग्री कॉर्सला भरली धडकी आणि आमची हात विनंती आहे दो की दोनशे अठ्ठावन्न जागा व्हाव्या ऍड तडकाफडकी जर ह्या दोनशे अठ्ठावन्न जागा ऍड नाही तर काय होईल कारण दोनशे अठ्ठावन्न जागासाठी एक लाख ॲग्रीची मुलं बसतात आणि हे मुलं एज बार होतील एज बार झाले तर काय करायचं म्हणजे मुली जे आहेत म्हणजे दोन दोन वर्षापासून एक्झाम होत नाहीये एकवीस बावीसला ला जे मुलं पास झालेत त्यांची नियुक्ती नाही आहे तेवीसला तर ऍडच नाही जर जर ऍड नाही झाली तर आम्ही ह्या अन्यायग्रस्त शेतकऱ्यांच्या पोरांनी कोणासमोर वाचा फोडायची त्या अनुषंगानं आम्ही इथं आज तुम्हाला पत्रकारांना बोलून हे सगळं आमची सगळं नेमकं अडकलं कुठं तुमचं हे ॲक्च्युली म्हणजे जो शासनाचा लाल फितीचा कारभार असतो ना त्यामध्ये या सगळ्या गोष्टी अडकलेल्या आहेत फाईल प्रोसेस व्हायला थोडा वेळ लागत आहे त्यामुळे थोडा म्हणजे आम्हाला म्हणजे त्या जागा एम पी एसीकडे मागणीपत्रात जाण्यासाठी वेळ लागत आहे तर आमची सी एम साहेबांना एवढीच विनंती आहे की त्यांनी यात हस्तक्षेप करून प्रशासनात प्रशासनाला म्हणजे सूचना द्या की लवकरात लवकर या फाईलचा फाईलला मार्गी लावा आणि एक लाख कृषी पदवीधर न्याय द्यावा कधीपर्यंत व्हायला पाहिजे हे आता आमची एक्झाम जी आहे ती येत्या दहा बारा दिवसांमध्येच आहे तर त्या जागा त्याच एक्झाम मध्ये ऍड करण्याची आमची विनंती आहे जागा आहेत मोठ्या प्रमाणात तुम्ही विद्यार्थी ग्रामीण भागातले सगळे ऍग्रीचे आहात कारण त्या नाही भरल्या तर तुम्ही म्हटलं की काहींचं वय पुढं किंवा अडचणी आहे नेमकं सी याला जबाबदार आहे की राज्य सरकार जबाबदार सर जबाबदार असं कोणाला धरता येणार नाही पण आता मान्य स्वतः मुख्यमंत्र्यांनी अधिवेशनामध्ये घोषणा केली की दोनशे अठ्ठावन्न जागा ॲग्रीच्या आम्ही भरणार आहोत तर एक महिना झाला चाल ढकल कशासाठी चालली आहे शासन दरबारी म्हणजे स्पेसिफिक एग्रीच्या मुलांनाच काय नेहमी सहन करावा लागत आहे तर माझी अशी विनंती आहे की मागील तीन वर्ष भरती नाही आहे आणि दुसरा एक प्रॉब्लेम सर की मान्य आयोग हे स्वायत्त बॉडी आहे त्यात काही अडचण नाही पण आम्हाला पण आमचा मूलभूत अधिकार आहे ना आमच्या हक्काच्या जागा आम्हाला मिळवण्याचा तर त्या दिवशी पंचवीस ऑगस्टला जी नियोजित परीक्षा आहे त्या दिवशी आमची आय बी पी एससुद्धा एक्झाम आहे आणि आय बी पी एसने अगोदर एक्झाम कंडक्ट केली म्हणजे जाहीर केलं होतं तर ती एक्झाम पण आमची एकाच वेळेस आम्ही वंचित एका एक्झामला वंचित असणार आहे तर त्यावर पण योग्य मार्ग काढावा आणि आमच्या दोनशे अठ्ठावन्न जागा ज्या आहेत ते त्वरित ॲड करावं आणि आमची परीक्षा घेण्यात यावी त्याची या सगळ्या जागा भरलेल्या नाहीत आणि आता भरावेत आत्ता याच्यामध्ये एकवीस आणि बावीसला ॲड झाली त्याच्यानंतर ते तेवीस आणि चोवीसला जे चोवीसला आत्ता ॲड यायला पाहिजे होती बट ती आलेली नाही आहे तेवीसचं वर्ष खाली गेलेलं आहे आणि आता चोवीसचं पण वर्ष खाली जाण्याच्या दृष्टीने ज्या गोष्टी आहेत त्या होत आहेत बट आम्हाला जे विद्यार्थी जर वर्षी बघितलं तर कृषी पदवी जर पंधरा हजाराच्या संख्येने या महाराष्ट्रामध्ये बाहेर पडतात डिग्री घेऊन त्या विद्यार्थ्यांचं काय होणार त्याचबरोबर ज्या विद्यार्थ्यांची वयोमर्यादा ओलंडली जाणार आहे असे जे विद्यार्थी आहेत त्यांचा जो प्रश्न आहे तो कसा मार्गी लागणार या सगळ्या गोष्टींना शासनाकडे काही उत्तर आहे का जर नसेल तर आमच्या ह्या जागा लवकरात लवकर त्यांनी मान्य कराव्यात आणि त्याच्यामध्ये कृषी पदवीधरांना न्याय द्यावा भरत नसेल असं सरकार वाटते कारण आता सगळेच निवडणुकीच्या तोंडावर वेगवेगळ्या घोषणा केल्या जातात तुमच्या दोनशे अठ्ठावन्न जागा गेले दोन तीन वर्षापासून तुम्ही अकरा जुलैला घोषणा केली महोदयांनी आज बारा ऑगस्ट एक महिनाभराचा काळ गेलाय या महिनाभराच्या काळात कुठंतरी ह्या फाईल्स किंवा ही परवानगी मंत्रालयातल्या लाल फितीच्या कारभारात अडकती असं वाटतंय कारण मंत्री महोदय एका ठिकाणी सांगताय की जागा ॲड करा घ्या आयोग पण म्हणत आहे आमच्याकडे मागणीपत्र आलं की आम्ही लगेच तुमची परीक्षा कंडक्ट करू ह्यात ॲड करू घ्या मग ह्या मधल्याच गॅपमध्ये कुठं हा जो काही मधला लाल लालफितीचा कारभार आहे त्यात ते व्हायला नको त्यात मग मुख्यमंत्री महोदयांनी स्वतः लक्ष घालावं ती प्रोसेस फास्ट करावी आणि येत्या दोन दिवसात हे मागणीपत्र आयोगाकडे पाठवावं आयोगाकडं मागणीपत्र गेलं आयोग परीक्षा कंडक्ट करीन ह्या दोनशे अठ्ठावन्न जागांची परीक्षा घेतली तर त्याचा डायरेक्ट फायदा एक लाख कृषी पदवीधरांना होईल आणि हे राज्य कुठेतरी पुढं जाईल कृषीच्या माध्यमातून हा आत्ताच जसं कृषी मित्रांनी हा प्रॉब्लेम सांगितला जे की क कृषीच्या जागा ॲड झाल्या जा नाहीत त्या त्याचप्रमाणे आणखी एक मुद्दा एम पी एस सीकडून जे थोडंसं सी गडबड झालेली आहे जे की अठरा ऑगस्ट रोजी समाज कल्याण विभागाची एक्झाम आहे त्याच दिवशी आय बी पी एसकडून घेतली जाणारी ग्रामीण बँकच्या क्लर्कची एक्झाम आहे त्याचप्रमाणे पंचवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्र लोकसेवा आयोगाची राजपत्रित पदांसाठीची जी परीक्षा आहे त्याच दिवशी आय बी पी एसकडून घेतली जाणारी क्लर्कसाठीची दुसरी एक्झाम आहे तर आयोगाला मान्य आयोगाला अशी विनंती आहे की या दोन तारखांमध्ये थोडासा बदल करून सर्व विद्यार्थ्यांना न्याय द्यावा जेणेकरून कोणीही विद्यार्थी या परीक्षांना मुकणार नाही नक्कीच ना आपण पाहतो की सरकार चालढकल करत आहे एम पी सीच्या विद्यार्थ्यांचा खरं तर असा आरोप आहे येत्या दहा ते पंधरा दिवसामध्ये या सगळ्या जागांच्या बाबत निर्णय झाला पाहिजे अशी मागणी जी आहे ती या विद्यार्थ्यांनी केली कॅमेरामन किरण काजळेसह सचिन जाधव साम टी व्ही न्यूज पुणे देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाइव अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीवी चा सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तस सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका